तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
राज्यात गोवंशातील जनावरांच्या हत्येवर बंदी असून देखील गोवंश प्राणी तस्कर काही थांबताना दिसत नाहीत. याच पार्श्वभूमीवर आज 28 सप्टेंबर 2025 रोजी पवित्र सण नवरात्रच्या पावन दिवशी प्राणीन फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संस्थापक वीरांगना नेहा दीदी पटेल यांच्या माध्यमातून आणि गुरुवर संजयजी काका शर्मा यांच्या आशीर्वादाने युवा नेते आविष्कार भाऊ भुसे यांच्या मदतीने व प्राणी कल्याण अधिकारी ललित माऊली गोरस यांच्या माहितीने धुळे मालेगाव रस्त्यावरून पहाटे 4 वाजता पिकअप गाडी क्रमांक MH 43 BB 0050 नंबरचे वाहन मालेगाव कत्तलखान्याच्या दिशेने येताना दिसलेली गाडी थांबवण्याचा प्रयत्न केले असता गाडीने वेग वाढवला. शंका येताच गोरक्षकांनी 30 ते 40 किलोमीटर त्या गाडीचा पाठलाग करून गाडी जोडगे गावात पकडण्यात यश मिळाले. ड्रायव्हर व किन्नर गाडी सोडून पळून जाण्यात यशस्वी ठरले. या कारवाईत सर्व प्राणीन फाउंडेशन महाराष्ट्र राज्य व श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान अजंग वडगाव लेंडाने करजगव्हाण व मालेगावचे सर्व धारकरी गोरक्षक यशस्वी झाले. गाडी चेक केली असता त्या गाडीत एकावर एक थप्पी मारून 10 देशी जातीचे गोवंश जखडून घट चारी पाय बांधून निर्दयतेने कोंबलेले दिसले. त्वरित ॲक्शन घेऊन तालुका पोलीस स्टेशन येथे संपर्क साधून पुढील कारवाई तालुका पोलीस स्टेशन मालेगाव येथे करण्यात आली व गोवंश सुखरूप मुरलीनंदन गोशाळा डोंगराळे येथे सोडण्यात आले.
Audio Jungle.